मी एकत्र पण घेतलेले आहेत. आणि आत्ता जे त्यांनी सांगितलं चित्रपट, सावरकर चित्रपट वेगवेगळ्या ठिकाणी तो सादरीकरण केले, तर त्यामध्ये हर घर सावरकर देखील बऱ्याच ह्याच्यामध्ये सहभागी होते. आम्ही एकत्र बरेच कार्यक्रम घेत असतो आणि आपल्याला सर्वांना असंच एकत्रितपणे काम करून सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार घरोघरी करायचा आहे. आता यामध्ये प्रामुख्याने आता आपण जर तुम्ही येताना बघितलं असेल तर पुस्तकांचा एक स्टॉल लावलेला आहे, तर तो स्टॉल प्रत्येक कार्यक्रमात मी लावत असतो, जेणेकरून सावरकरांचं जे खरं साहित्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचवावं, संदर्भासहित असलेलं लिखाण हे लोकांपर्यंत पोहोचावं. कारण आजकाल काय काही विनाकारण सावरकरांच्या बी सावरकरांवर बिनबुडाचे आरोप होतात, ज्याला काही तथ्य नसतं. व्हॉट्सअप फेसबुक युनिव्हर्सिटीमधून काही सावरकरांवर कोणी काही आरोप करतं आणि ते सत्य मानून आपले पण लोक तीच पोस्ट फिरवतात. मध्यंतरी एक तुम्ही पोस्ट बघत असाल की अंदमानातले स्वातंत्र्य सैनिक, भली मोठी लिस्ट येते, स साफ खोट आहे तो मेसेज, आणि तोच मेसेज आपल्या सावरकर समूहाच्या ग्रुपवर येतो, आपलेच लोक फिरवतात. कारण हे फक्त सावरकरांना मागं टाकण्यासाठी अशा पोस्ट तयार केल्या जातात आणि आपण आंधळेपणाने बघतो. आपण आपल्या डोळ्यावरची पट्टी काढा, सत्य काय ते बघा, पुस्तकं वाचा. मुलांसाठी पण पुस्तकं आहेत, युवकांसाठी देखील बाहेर पुस्तकं आहेत, मुलांना देखील वाचायला घ्या. कारण आजकाल काय होतं आहे, मुलं पण काय करतात, व्हॉट्सअपवर जे वाचलं जातं ते सत्य म्हणून फिरवलं जातं. आणि सावरकरच काय असे बरेच जे आहेत महापुरुष ज्यांना जातीत बांधून मुद्दामून टार्गेट केलं जातं, अशांची मुद्दामून बदनामी केली जाते. अशांना बदनाम या अशा जे आरोप करतात अशांना चांगलाच आपल्याला चोप द्यायचा आहे. चोप म्हणजे आपल्याला काही कुठं हे नाही करायचं, पण आपल्या जे मुद्देसूद मुद्देसूद विचारांवर आपल्याला त्यांच्याशी वाद करून जे आहे ते खो खोडून काढायचं आहे. आणि आपल्या महापुरुषांची जिथं जिथं बदनामी होते ते आपल्याला सर्वांना खोडून काढायचं आहे. आणि असे बरेच आपण उपक्रम संस्थेमार्फत घेतो. त्या म्हणजे मी आता सगळं काही सांगू शकत नाही, दोनशे उपक्रम कुठले कुठले घेतो, पण जर माहिती हवी असेल तर पुस्तकाच्या स्टॉलवर माझं कार्ड पण आहे, तर मला नंतर संपर्क करून तुम्ही सर्व माहिती घेऊ शकता. देवव्रतजी खूप खूप धन्यवाद. जय जय सावरकर.
जय सावरकर.